गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात? चला तर मी आता चहा घेते. हे बघा, माझ्या घरचा गवती चहा आहे, ते आता मी चहा टाकणार आहे. आज आहे मस्त संडेचा दिवस, त्याच्यामुळे सगळे कामं कसे माझे आरामात चालले होते. आणि आंघोळ वगैरे आज मी पहिलेच करून घेतलं, कारण रोज शाळेच्याने माझे लवकर आंघोळ होत नाही, टिफिनच बनवावा लागतो. त्याच्यामुळे आज म्हटलं पहिले आंघोळ करूया आणि नंतर मग सगळे कामं करूया. तर मग लेकरं पण उठले होते, तर म्हटलं सगळ्यांच्या सोबतच चहा ठेवून देते. तर आज मस्त मी चहा ठेवला, गवती चहा टाकून. आणि नंतर मग ब्रेड आणले होते रात्रीच, तर म्हटलं छान लेकरांना ब्रेड पण देऊया आपण गरम करून. तर बटर होतं पण तेही संपलं होतं आणि जे तूप होतं ते पण माझं संपून गेलं होतं. त्याच्यामुळे मग जेवढं तेवढं तूप होतं तेवढंच मी ते बटरला ला आपलं ब्रेडला लावलं आणि नंतर मग छान ब्रेड असे कडक करून घेतले. त्याच्यानंतर मग बघा लेकरांना पण खूप आव आवडले होते ते ब्रेड. तर आज मी पहिले चहा घेऊन घेतला होता, त्याच्या अगोदर मी झाडू पोछा पण करून घेतला होता आणि सगळे कामं कसे माझे खूपच आरामात चालले होते. आणि दोन तीन दिवस माझी तब्येत ठीक नव्हती, तर काल डॉक्टरकडे जाऊन आली, त्याच्यामुळे आता मला खूप बरं वाटत आहे. आणि खरं मी जर लवकर गेली असती ना तर मला लवकर फरक पडला असता, पण मी घरीच अंगावर काढलं आणि त्याचा त्रास मलाच खूप झाला. पण जाऊ दे, जे झालं ते झालं. आता तर माझी तब्येत खूप ठीक आहे आणि खूप बऱ्यापैकी मी चांगली पण आहे. त्याच्यानंतर बघा मग ही चहा ब्रेड झाला, या लेकरांना बनवून दिला आणि नंतर मग मी नाही खाल्ला, मी फक्त चहाच पिला, कारण मला चहाच पाहिजे असते सकाळी. नंतर बघा मस्त अशी पूजा करून घेतली होती मी. खूप दिवसांनी मला आरामात अशी पूजा करायला मिळाली. तर दिवा लावून घेतला, अगरबत्ती लावून घेतली आणि नंतर हे धूप असते ना, ही पण छान पूर्ण घरात मी फिरवून घेतली होती. किती दिवस झाले हे पण माझं करणं नाही होत आहे आणि माझ्याकडची धूप पण आता जवळजवळ संपत आहे. आता जर आमच्यासमोर जे आले ना भैया, त्यांच्याकडूनच मी घेत असते. तर ते आले कधी तर मी तुम्हाला दाखवेल त्यांच्याकडे किती छान छान धूप असते म्हणून. आणि मी आज पहिल्यांदाच हे गॅसच्या ओट्यावर ठेवली आहे, नाहीतर मी देवासमोरच ठेवते. पण खूप असं रिफ्रेश आणि छान वाटत होतं आज घरामध्ये. नंतर मी कापूर पण जाळून घेतला. मी नेहमी हप्त्याच्या हप्ते म्हणा किंवा आठ पंधरा दिवसांनी कापूर जाळतच असते घरामध्ये. मग कसं पॉझिटिव्ह एनर्जी वाटते घरामध्ये आणि खूप छान असं प्रसन्न वातावरण वाटते घरामध्ये. तुम्ही नक्की ट्राय करा असं, तुम्हाला पण खूप आवडेल. आणि घरामध्ये कसं आपलं लेकरं असतात, त्याच्यामुळे आपल्याला असं वाटते ना की घरात रिफ्रेश आणि छान वाटलं पाहिजे म्हणून, आणि खूप पॉझिटिव्ह एनर्जीसारखं वाटते घरामध्ये. मी असं याच्या अगोदर कधी गॅसच्या ओट्यावर धूप नाही जाळून ठेवली होती, पण यावेळेस लावली तर खूप छान मला वाटलं. आणि नंतर बघा माझं तूप पण संपलं होतं, ते आता मी उद्या बनवेल, तर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. आणि ह्या साड्या बघा धुवून वगैरे ठेवल्या असतात, पण ना त्याचा असा वास येते, वेगळाच काही वास येते. त्याच्यामुळे मग ते म्हटलं आज बाहेर थोडं वाळत टाकूया, थोडं ऊनही पडलं होतं आणि हे नवरात्र लागणार आहे, तर हे जे ऊन असते हे चांगलं असते म्हणतात, तर त्याच्यासाठी मग मी हे साड्या माझ्या पूर्ण बाहेर टाकल्या होत्या आणि जास्त नव्हत्या, थोड्याशाच टाकल्या होत्या, बाकीच्या नंतर टाकेल, कारण मग बाहेर टाकायला गेली समोरच्या दोरीवर तर पाऊस केव्हा येईन काही सांगता येत नाही. त्याच्यानंतर सकाळचा चहा तर झाला होता, पण हा आणखी थोडासा चहा वाचला होता कब्बर, तर म्हटलं काय फेकून देऊया, चला तर आपण चहा परत मग मी एक वेळा चहा घेऊन घेतला आणि माझे कामं मग मी आरामात केले. झाडू पोछा तर मी सकाळीच करून घेतला होता, फक्त माझे स्वयंपाक राहिला होता, नंतर मग तो पण मी करून घेतला. आतापर्यंत मी तुमच्यासोबत फक्त शॉर्ट व्हिडिओ शेअर करत होती, पण आता मी थोडी तुमच्यासोबत लाँग व्हिडिओ पण शेअर करणार आहे आणि माझं डेली रुटीन काय आहे काय नाही ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहे की ज्या मला तुम्हाला दाखवायच्या आहे, तर त्या पण मी तुमच्यासोबत पुढे जाऊन शेअर करीनच. तर तुम्हाला वि माझे व्हिडिओ कसे वाटत आहे, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब तर होऊच द्या बाबा. बाय.